आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत विधानसभा हे फक्त आता आमदारापुरतेच मर्यादित राहिलेले नसून त्यांचे कार्यकर्तेही जातीने यामध्ये प्रचारासाठी उतरले आहेत. जत तालुक्यातील सोनाळ येथे आमदार गोपीचंद पडळकर निवडून येणे कार्यकर्ते विविध युक्त्या वापरत आहेत. गोपीचंद पडळकर यांना आमदार म्हणून पाहण्यासाठी सोनाळचे सुपुत्र शिवानंद विठ्ठल पुजारी यांनी सोनाळ विठ्ठल मंदिर ते हून्नूर बिरोबा देवस्थानपर्यंत सायकल रॅली काढली. या लहान मुलाने अशा प्रकारची वैयक्तिक रॅली काढल्याने या मुलाचे कौतुक होत आहे. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.